kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता इथे kamali आणि ऋषीचं नातं थोडंसं डेंजर पद्धतीने होत चाललेलं आहे. म्हणजे आपण पाहत आहोत की आता इथे कशा पद्धतीने ऋषी कमळीचा रुसवा राग हे सगळं काही काढेल आणि त्याचबरोबर kamali त्याला कशा पद्धतीने माफ करून देईल हे खूपच जास्त इंटरेस्टिंग असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की आता kamali निंगी सकाळी लवकरच आटपून कॉलेजमध्ये निघालेले असतात, छान तयार झालेले असतात. पण कालचा दिवस तर ऋषीचा असाच गेलेला असतो. त्याला कमळीने आत्तापर्यंत माफ केलेलं नसतं आणि त्यामुळे आज तो पुन्हा इथे कमळीची माफी मागण्यासाठी निघालेला असतो. आपण पाहत असतो की आता इकडे त्याने खूपच जो बंड्या आहे त्याची मदत घेतलेली असते आणि बंड्याची मदत घेतल्यानंतर आणि इथे आता ह्या दोघी कॉलेजमध्ये गेल्यानंतर बंड्या लगेचच पुढे येतो आणि बंड्या पुढे आल्याबरोबरच तो म्हणत असतो, माझ्या लाडक्या दोन दोन बहिणींना इथे मी छान गोड अशी जलेबी आणलेली आहे आणि ही जलेबी मला त्यांना खाऊ घालायची आहे, घे ना जलेबी खा. असं म्हटल्या क्षणी आता लगेचच kamali त्याच्या हातातला जो जलेबीचा डब्बा असतो तो काढून घेते आणि जलेबीचा डब्बा काढून घेतल्याबरोबरच त्या जलेबीचा वास हा किंवा इथे सुगंध, त्याचबरोबर अगदीच चव वगैरे हे सगळं सगळं काही इथे आता या पद्धतीची असते. म्हणजेच तिच्या आईनं बनवलेल्या पद्धतीची चव असते, जसं सरूनेच ते बनवलं आहे असं असतं. तेव्हाच kamali मनामध्येच विचार करते, ही जलेबी तुला कुठून मिळाली आणि कोणी दिलेली आहे? असं म्हणता क्षणी तो म्हणतो, अगं असं काय करतेस, कुठून दिली, कशी मिळाली, म्हणजे हे काय प्रश्न झाले, आणि ही मी स्वतःच बनवली आहे आणि तुझ्याकरिता आणली आहे. नाही हा बंड्या, खोटं बोलायचं नाही, खरं खरं सांग कुठून आणलीस ही जिलेबी? असं म्हणता क्षणी आता लगेचच बंड्या म्हणतो, अगं खाऊन तरी बघ. पण तरीसुद्धा आता कमळीच्या हातातली जिलेबीचा बॉक्स ती लगेचच निंगीच्या हातामध्ये देते. आता निंगीच्या हातामध्ये दिल्यानंतर ती म्हणत असते की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा ही जिलेबी मी खाणार नाहीये. तर इथे लगेचच तिने तो कमळीचा बॉक्स जो हातामध्ये असतो तो तिने निंगीच्या हातात दिलेला असतो. इकडे ऋषी विचार करत असतो, खरंच kamali खूपच चतुर आहे, हिला कसं समजलं, ही मुद्दामून करते, बहुतेक खूपच रागवली, खूपच दुखावलेली आहे, मला हिला समजवण्यासाठी खूपच मेहनत करावी लागणार आहे, असा तो विचार करतो. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता अनिका नयनताराकडे गेलेली असते. प्राजूचा जो कॉलेजमधला व्हिडिओ आहे, ज्या मुलाने तिच्यावर इथे जबरदस्ती केली होती तो व्हिडिओ असतो आणि तो व्हिडिओ असल्या कारणाने इथे आता ती एका गोष्टीचा विचार करते, हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर हे खोटं आहे, हे AI generated video आहे अनिका, आणि तुझी एवढी कशी हिंमत झाली ह्या सगळ्या गोष्टी इथे माझ्यासोबत करण्याची, माझ्यासोबत बोलण्याची, त्याचबरोबर हा मुलगा कोण आहे आणि त्याचसोबत हा AI generated video आहे, तुला समजत नाही का अनिका, आणि त्याचबरोबर तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं मला मुळीच वाटलं नव्हतं, तू असं का केलेलं आहेस असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे आता ती म्हणते, सॉरी ताराजी, हा काही AI generated video नाही आहे इथे, हा रिअल व्हिडिओ आहे, समजलं? असं कोण म्हटलं की हा AI generated video आहे म्हणून? अजिबातच नाही. हा एकच व्हिडिओ नाही, याच्या खूप साऱ्या हार्ड कॉपी ज्या आहेत त्या माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे मी एक तुम्हाला आत्ता सांगते, इथे मी जे म्हणेल आणि त्याच पद्धतीने मला जे हवं आहे तेच तुम्ही इथे करणार आहात. तेव्हा इथे आता ती तिला म्हणत असते, नेमकं अनिका तुला काय हवंय, तू हे सगळं का आणि कशासाठी करतेस? त्याचबरोबर तुझी लायकी तीच असणार आहे, तू तुझ्या त्या आजीसारखीच आहेस, सो कॉल्ड म्हणजेच की इथे त्या कामिनीसारखी आहेस असं ती तिला बोलते. त्यावरच आता अनिका म्हणते, ए ताराजी, माझ्या आजीला काहीच नाही बोलायचं, माझी ग्रॅनी आजी खूप चांगली आहे आणि तिच्यावर कोणीही बोट उचलायचं नाही. त्यावरच नयनतारा म्हणते, हे तुझे संस्कार तुला दिसतेतच, मी कुठे फसलेले आहे मला कळत नाही, मी कशामुळे तुमच्या त्या फॅमिलीसोबत इथे रिलेशन ठेवलं आणि का नाही हे मला कळत नाही. त्याचबरोबर आता अनिका म्हणते, मी आता जे म्हणेल तेच तुम्हाला करायचं आहे, तुमचा काउंटडाऊन सुरू आहे, जोपर्यंत इथे तुम्ही माझ्या पायाशी लोटांगण घेत नाही तोपर्यंत इथे मी शांत बसणार नाही. त्या दिवशी कॉलेजमध्ये माझा अपमान करून खूप मोठी चूक केली तुम्ही, त्याचबरोबर इथे सगळ्यांसमोर माझ्या कानाखाली वाजवली तेव्हासुद्धा मी शांत बसली, पण आता नाही. आता हे सगळं तुमचं जे हे मुलीचं जे काही तुमच्या रूप आहे ते जर मी सगळ्या व्हायरल केलं इंटरनेटवर तर तुमची किती बदनामी होईल हे कळतंय का तुम्हाला? त्यावरच आता नयनतारा म्हणते, तुला काय हवंय, ज्वेलरी, डायमंड्स, हिरे, नेकलेस, त्याचबरोबर पैसा, प्रॉपर्टी, काय हवंय ते सगळं काही मी द्यायला तयार आहे. हा व्हिडिओ आत्ताच आता डिलीट करून टाकायचा. त्यावरच आता अनिका म्हणते, हे वेट, मी एकटी एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची मालकीण आहे आणि मला हे असलं काहीही नकोय. वेळ आल्यावर मला काय हवंय हे मी नक्कीच सांगेल, पण आत्ता तोपर्यंत हा व्हिडिओ इथे तुमच्यासाठी आहे आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ सतत तुम्हाला आठवण करून देईल की तुम्ही अनिकाशी कशा वागल्या आणि कशी पंगा घेतला, हे सगळं तुम्हाला हा व्हिडिओ इथे आठवण करून देईल. इकडे नयनतारा भडकते आणि म्हणते, अगं तू एवढीशी आहेस आणि ह्या नयनताराशी तू पंगा घेतलेला आहेस, का असं करतेस तू, हे तुला खूप महागात पडेल. त्यावरच आता अनिका म्हणते, हे महागात पडणार नाही आहे, उलट हे वेळ आल्यावर मला काय हवंय आणि काय नाही हे मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे तुमचा काउंटडाऊन आजपासून सुरू झालेला आहे, समजलं तुम्हाला? कशी इज्जत वाचवणार आहे ते आता तुमच्या हातात आहे. जेव्हा मला जी गोष्ट मागायची तेव्हा ती गोष्ट मला तुम्हाला द्यावीच लागणार आहे, समजलं? असं म्हणूनच आता अनिकाने इथे ओपन चॅलेंज तिच्या नयनताराला दिलेलं असतं आणि तिथून निघून गेलेली असते.
तर आता आपण इकडे पाहतो की kamali कॉलेजमध्ये असते आणि कमळीला येणारा जाणारा प्रत्येकजण इथे येल्लो रंगाचा गुलाब देत असतो. तेव्हा kamali प्रत्येकाला विचारते, हे समद काय आहे, तुम्हाला कोणी द्यायला सांगितलंय? पण तिच्या ह्या प्रश्नावर कोणीच उत्तर देत नाही. फक्त तिच्या हातामध्ये गुलाब देण्याचं ती लोकं काम करत असतात. kamali खूपच जीव तोडून सगळ्यांना विचारत असते, पण तिला मात्र कोणीच काहीच उत्तर देत नाही. आता सरते शेवटी इकडे ऋषीने तिच्या सायकलवरती सुद्धा गुलाब आणि एक कागद ठेवलेला असतो आणि तेव्हाच इकडे kamali विचार करते, ही निंगी पण ना कुठे राहिली काय माहिती, इथे कॉलेज संपलेलं आहे, हॉस्टेलवर जायचं आहे, अभ्यास करायचा आहे आणि तरीसुद्धा ही अजून तिकडेच आहे, काय म्हणायचं ह्या पोरीला, असा इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर आपण पाहतो की आता कशा पद्धतीने इकडे जी निंगी आहे ती इथे पोहोचलेली असते. त्याही आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे आता जी kamali आहे ती एका गोष्टीचा विचार करते, ही चिठ्ठी कसली आहे आणि कोणी ठेवलेली आहे. त्याचबरोबर ती चिठ्ठी ओपन करून पाहते आणि चिठ्ठी ओपन करून पाहिल्याबरोबरच आता त्या चिठ्ठीमध्ये ऋषीचं हँडरायटिंग असतं जे कमळीला माहिती असतं आणि त्याचबरोबर kamali ती चिठ्ठी वाचायला सुरुवात करते. त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे kamali तू मला माफ करणार आहेस, माझं चुकलेलं आहे आणि त्याचबरोबर मी तुझी बाजू घ्यायला हवी होती आणि त्याचबरोबर मी तुझी बाजू घेतली नाही, मग त्यासाठी मी अगदीच मनापासून तुला सॉरी म्हणतोय, असं इथे त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. त्याचसोबत kamali, हे बघ, देना राग रुसवा सगळं काही सोडून आणि प्लीज मला माफ कर आणि त्याचबरोबर तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू परत आणण्यासाठी मी काहीही करू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे, असं सुद्धा आता इथे ते बोलत असते. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्यानंतर आता लगेचच kamali ते सगळं काही पाहते आणि कमळीने ते सगळं काही पाहिल्यानंतर आता इकडे kamali आजूबाजूला पाहते. तर आजूबाजूला आता पाहिल्यानंतर इकडे kamali लगेचच तो कागद घेते आणि ते सगळे गुलाबाचे फुलं जे जमा केलेले असतात ते सगळे गुलाबाचे फुलं घेते आणि तिथेच बाजूला एक छोटंसं झाड असतं आणि त्या त्या झाडाच्या खाली लोकांनी पूजा वगैरे हे सगळं काही केलेलं असतं. आता kamali ते सगळं काही ठेवते त्या देवासमोर किंवा त्या झाडाच्या खाली आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर निंगीला तर आता राग येतो. निंगी म्हणते, आता ह्या कमळीचं ना खूपच जास्त झालेलं आहे, हिला ना मी चांगलाच धडा शिकवते, हिला मी चांगलाच जाब विचारते, काही जरी झालं तरीसुद्धा ही अशी कशी वागू शकते. त्याचबरोबर हिची एवढी हिंमत झालेली आहे की ही ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने कशी काय करू शकते आणि त्याचबरोबर इथे असं नाही होऊ शकत असा इथे ती विचार करत असते.
त्याचबरोबर असा विचार तिने केल्यानंतर आता इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट प्रेक्षकांना होते आणि ती म्हणजेच की आता kamali लगेचच इकडे घरी जायला म्हणजे हॉस्टेलकडे जायला निघालेली असते. पण आता तेवढ्यातच तिला ही लोकं पुन्हा थांबवतात आणि विचारत असतात, अगं कमळे काय चाललेलं आहे? तेवढ्यातच kamali म्हणते, कुठे काय चाललेलं आहे, चला आपल्याला हॉस्टेलवर जायचं आहे ना. इकडे ऋषी मात्र निराश झालेला असतो. त्याचसोबत प्रेक्षकांनो आपण असं पाहतो की आता अनिका चरफडतच घरी गेलेली असते आणि अनिका चरफडतच घरी गेल्यानंतर आता लगेचच इकडे कामिनी रागिनी तिची वाटच पाहत असतात आणि कामिनी रागिनी म्हणत असतात, मला 100% खात्री आहे की माझ्या मुलीने जी कामगिरी इथे करायला गेली होती ती कामगिरी तिने आता यशस्वीरित्या केलीच असेल. तेवढ्यातच अनिका म्हणत असते, हो मी तर आता माझा डाव टाकलेलाच आहे. पण त्यावर कामिनी म्हणत असते, पण अनिका मला एक गोष्ट सांग, तू हे सगळं काही केलेलं आहेस पण नयनतारा खूपच इथे पोचलेली व्यक्ती आहे, तिला एवढं हलक्यात घेणं सहज शक्य नाही आहे बेटा. त्यावरच अनिका म्हणत असते, नको काळजी करूस, इथे त्या खूपच घाबरल्या होत्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी त्याहीपेक्षा जास्त घाबरली होती. मला तर असं वाटलं ती नयनतारा आता माझ्या मोबाईलमधला हातातला मोबाईल काढून घेते आणि लगेचच व्हिडिओ वगैरे डिलीट करते की काय असं वाटलं होतं. तेव्हाच कामिनी म्हणते, मग त्याची हार्ड कॉपी वगैरे नव्हती का? पुढ्यातच अनिका म्हणते, नाही ना ग्रॅनी आजी, माझ्याकडे कुठलीच हार्ड कॉपी वगैरे काहीच नव्हतं आणि त्यामुळे मी खूप घाबरली, पण मी कॉन्फिडन्स अजिबातच डगमगू दिला नाही, मी चांगलंच ओपन चॅलेंज केलं. पण रागिनी म्हणते, अगं अनिका नको असं काहीतरी करूस, हे बघ ती नयनतारा खूप हुशार आहे, ती खूप मोठी इथे बिझनेसमॅन आहे आणि त्याचबरोबर बिझनेस वुमन असल्या कारणाने ती इथे कुठल्याही थराला जाऊ शकते, काही करू शकते. उद्या तुला काही प्रॉब्लेम व्हायला नको बाळा, नको हे सगळं काही. पण इकडे अनिका म्हणत असते, मॉम प्लीज, हां आत्ता आत्ता मी माघार घेणार नाही, आत्ता तर मी तिला चांगलंच घाबरून आलेले आहे. त्याचबरोबर कामिनी म्हणते, मग आता ही जी काही ह्या व्हिडिओची एक्स्ट्रा कॉपीज वगैरे काहीच नाही ना, तर ते सेव्ह करून ठेव आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ मोबाईलमधला डिलीट करून टाक, जेणेकरून कोणीच तो व्हिडिओ इथे पाहता कामा नये किंवा कोणाच्या हाती पोहोचता कामा नये. तेव्हा अनिका लगेचच आता तो तिच्या मोबाईलमधला जो व्हिडिओ आहे तो तिच्या जीमेलवरती पाठवून ठेवते आणि त्या जीमेलचा पासवर्ड फक्त इथे अनिकालाच माहिती असतो. तेव्हा कामिनी म्हणते, गुड गर्ल, खरंच अगदीच ह्या आजीची नात शोभतेस बरं का तू. पण इकडे रागिनी म्हणते, तुमचा हा जो काही आजी नातीचा खेळ चालू आहे ना त्यामध्ये फक्त मला अडकू नका म्हणजे कमवलं. त्यावरच आता इकडे कामिनी म्हणते, असं काही एक होणार नाही, माझी नात इथे आता तिचा जो काही हा डाव आहे तो व्यवस्थित रंगणार आणि त्याचबरोबर नयनतारा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकणार. पण मला एक गोष्ट सांग, हे सगळं करून नेमकं काय करायचं आहे? तेव्हाच अनिका म्हणते, वेळ आल्यावर ते सगळं समजेल. तर आपण इकडे पाहतो की आता इथे नयनतारा खूपच अस्वस्थ असते, एका ठिकाणी शांत बसलेली असते. तिच्याशी बोलण्यासाठी सतीश त्याचबरोबर रोहित दोघेसुद्धा येतात. पण आजच्या दिवसभराच्या 2 ते 3 मीटिंग इथे तिने अटेंड केलेल्या नसतात, त्या पोस्टपोन केलेल्या असतात आणि त्यामुळे रोहित हे सगळं सतीशशी बोलत असतो. त्याचबरोबर आता नयनतारा विचारात असते आणि ती विचार करते, फर्स्ट टाईम मी एवढी हतबल झालेली आहे आयुष्यामध्ये. एवढ्या सगळ्या काही मीटिंग केल्या, एवढं सगळं काही अचिव्हमेंट केलं, पण आज ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी स्वतः अडकली आहे याचं मला दुर्दैव वाटतं. तेवढ्यातच सतीशला राहत नाही आणि नयनताराची अवस्था त्यांना पाहवत नाही म्हणून ते तिच्याकडे येतात आणि विचारतात, नयनतारा का गं, काय झालेलं आहे, एवढी अस्वस्थ का आहे, सगळं ठीक आहे ना? आणि रोहित सांगत होता आज तू दिवसभराच्या 2 ते 3 मीटिंग पोस्टपोन केलेला आहेस, तब्येत ठीक आहे ना तुझी, चल डॉक्टरांकडे वगैरे जायचं का? त्यावरच नयनतारा म्हणते, नाही नाही, त्याची काही गरज नाही आहे, फक्त थोडंसं अस्वस्थ वाटत आहे, बाकी काही नाही. पण लगेचच रोहित म्हणतो, पण आई याच्या अगोदर असं कधीच केलं नाही आहेस किंवा तुला असा त्रास कधीच झाला नाही आहे, तू आई खरं खरं सांग, तुला बरं नाही आहे का, आपण डॉक्टरांकडे जायचं का? त्यावरच नयनतारा म्हणते, नाही रोहित बाळा, मी ठीक आहे, तू नको काळजी करूस. पण आता मनामध्ये विचार करत असते, एवढं सगळं काही आहे पण सांगूसुद्धा शकत नाही, सांगितलं तर काय होईल, हे सगळेजण तुटून जातील. आणि त्याचबरोबर इथे जी अनिका आहे, अनिकाने मला हे चॅलेंज दिलेलं आहे म्हटल्यावर माझी काय इज्जत राहणार आहे, म्हणूनच आता ती मनात विचार करते. तेवढ्यात सतीश तिला म्हणतात, काय झाले नयनतारा, बोलत का नाहीयेस? कारण नयनताराचे डोळे भरून आलेले असतात. नयनतारा, आज कितीतरी वर्षांनी मी तुला असं पाहतोय, खरं खरं सांग. पण नयनतारा लगेचच मान फिरवते आणि म्हणते, नाही असं काही नाही झालेलं, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही या सगळ्यात नका पडू. त्याचबरोबर रोहित म्हणत असतो, आई चल आपण थोडंसं बाहेर चक्कर वगैरे मारून येऊयात, तुला तेवढंच थोडंसं बरं वाटेल. पण नयनतारा म्हणते, नाही नको बाळा, तू पण आता आराम कर, दमला असशील ना, एकट्यानेच आज दिवसभर एकट्याचीच दगदग झालेली आहे. त्यावरच रोहित म्हणतो, आई मला तुझ्यापेक्षा जास्त काही नाही गं इम्पॉर्टंट, चल ना तू. त्यावर नयनतारा आग्रह करून सुद्धा नको बोलत असते. यावरून तर ह्या लोकांना हे समजलेलं असतं की नयनताराचं काहीतरी बिघडलंय. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता kamali हॉस्टेलवर जाऊन पोहोचते असते, तेव्हा कमळीला इथे त्याला भेटायचं असतं आणि त्यामुळेच त्याने निंगीकडे निरोप पाठवलेला असतो की काही जरी झालं तरीसुद्धा मला कमळीला भेटायचं आहे. आणि तेव्हाच निंगी आणि kamali घरी हॉस्टेलवर गेल्यावर बोलत असतात. निंगी आता कमळीवर ओरडते आणि म्हणते, बास झालं कमळे, किती ताणणार आहेस आणखी, किती त्रास देणार आहेस ऋषी सरांना, तुला हे शोभतं का? अगं ते माफी मागतायत ना, आणि मग तू त्यांना का माफ करत नाहीयेस? तेव्हाच आता kamali म्हणते, ठीक आहे, तुला असं वाटतंय ना की मी त्यांना माफ करावं, ठीक आहे बोलते मी त्यांना, त्यांना म्हणावं 15 मिनिटात या हॉस्टेलच्या बाहेर.
असं म्हणून लगेचच बंड्यासुद्धा असतो आणि बंड्या लगेचच ऋषीला बोलत असतो की kamali तुम्हाला भेटण्यासाठी तयार आहे. आणि तेव्हा लगेचच कमळीने छान आवरलेलं असतं आणि ऋषीला भेटायला निघालेली असते. तर आता kamali तिथे जाते, अंधार असतो जवळपास आणि तेवढ्यातच आता kamali येण्याची चाहूल ऋषीला लागलेली असते. इकडे ऋषी इकडे तिकडे सगळ्या बाजूला पाहत असतो, तर तो अगदीच कमळीच्या रूपाकडे चेहऱ्याकडे पाहतच उभा राहत असतो. kamali त्याच्याजवळ जाऊन उभी राहते आणि तेव्हाच आता इकडे ऋषी म्हणत असतो, kamali सॉरी ना गं, प्लीज मला माफ कर ना. त्याचबरोबर kamali लगेचच आडवा हात करते आणि म्हणत असते, ऋषी सर इथे मला बोलायचं आहे म्हणून मी आली आहे आणि ते फक्त तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल, तुम्ही सॉरी वगैरे काही म्हणू नका. त्याचबरोबर ऋषी म्हणतो, अगं माझी आई तुला एवढं बोलली, एवढ्या सगळ्या गोष्टी झाली म्हणून तू चिडलीस हे मला माहिती आहे, म्हणून तर मी तुझ्यासाठी सॉरी म्हणतो. त्यावरच आता इकडे kamali म्हणत असते, पण ऋषी सर मला एक गोष्ट सांगा, त्या काय चुकीचं बोलल्या हो? काही तर चुकीचं बोलल्या नाही, त्या अगदीच बरोबर बोलल्यात. मैत्री आणि नातं त्याचबरोबर फॅमिली ह्या एकसारख्या एका लेवलच्या असतील तरच त्यांच्यासोबत ते सगळं सूट होतं. मग तुमचं स्टेटस आणि माझं स्टेटस यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मी गावाकडची गावंढळ, त्याचबरोबर इथे कॉलेजमध्ये शिक्षणासाठी आलेली आहे. तुम्ही एवढे हाय सोसायटीत राहणारे, त्याचबरोबर तुम्हाला एक प्रोफेशनली नाव आहे आणि त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आता इथून पुढे माझ्या मागे पुढे करणार नाही आहात. मला तुमच्यासोबत कोणतंही नातं ठेवायचं नाही आहे. त्यावरच ऋषी म्हणतो, तू असं का करतेस? मी असला कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही आहे kamali, प्लीज मला थोडंसं समजून घे ना. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता इकडे kamali म्हणत असते, पण मी करते ना आणि मला ते सगळं म्हणणं इथे पटलेलं आहे, प्लीज मला आत्ता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही आहे. त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघ असं करू नकोस ना प्लीज, ह्या सगळ्या गोष्टी अशा नको करूस, नको बोलूस. पण इकडे ती म्हणत असते, नाही हेच आहे आणि तेच जे मला पटतंय तेच मी करणार आहे आणि तुम्हालासुद्धा मी तेच करायला सांगणार आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्ही मला भेटणार नाही आहात, बोलणार नाही आहात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये कुठलंही संभाषण होणार नाही. वचन द्या मला की तुम्ही मला पुन्हा मनवायला येणार नाही आहात आणि तुम्ही मला पुन्हा कधीही भेटणार नाही आहात, बोलणारसुद्धा नाही आहात. ऋषी सर हे वचन द्या मला. आता तिने हात पुढे केलेला असतो. ऋषी मात्र तिच्या ह्या बोलण्याकडे अगदीच टकलावून पाहत असतो. त्यालासुद्धा थोडंसं टेन्शनच आलेलं असतो. तो विचार करतो हे सगळं काय आहे. त्याचबरोबर कमळीने चक्क मला न बोलण्याचं माझ्याकडून वचन घेण्याचा प्रयत्न केला आहे, मी काय करू, अशाच विचारामध्ये आता ऋषी असतो. तर आता प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, ऋषी कमळीला वचन देईल का किंवा कमळीपासून दूर राहण्याचा त्याला हा दुरावा सहन होईल का? पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये.